नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. आज आपण गोकुळ अष्टमी विशेष गोविंद लाडू तयार करणार आहोत. अगदी साधी, सोपी आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे. काही ठिकाणी याला गोविंद लाडू म्हणतात, सुदामा लाडू किंवा मग पोह्याचे लाडू पण म्हणतात. मी तुम्हाला यातला एक लाडू तोडून दाखवते. अगदी छान खुसखुशीत असे हे लाडू तयार होतात. रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. आता आपण गोविंद लाडू तयार करायला सुरुवात करूया.
जन्माष्टमी विशेष गोविंद लाडू बनवण्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये एक अर्धा चमचाभर तूप टाकून घेतलेले. तूप आपलं गरम झाले, यामध्ये ही जाड पोहे आहे ती 2 वाट्या मी टाकून घेते. थोड्याशा तुपावरती आपल्याला पोहे छान खरपूस तर भाजून घ्यायची आहे. पोहे भाजताना गॅस हा कमीच ठेवायचा आहे. अगदी थोड्याशा तुपातच हे लाडू आपल्याला मोजक्या साहित्यात आपण हे लाडू बनवणार आहोत. खूप वेळेला पोहे अगदी तळून पण घेतली जाते, पण अशी कमी तुपात पण आपण हे छान लाडू तयार करू शकतो. या लाडूला पोहेचे लाडू किंवा मग गोविंद लाडू पण म्हणतात. जन्माष्टमीला याचा विशेष असा प्रसाद दाखवला जातो. पोहे आपली छान भाजून झाली आहे, एका ताटामध्ये काढून घेऊया. याचमध्ये थोडंसं अजून तूप टाकून घ्यायचंय आणि या तुपावरती आपल्याला हे जे शेंगदाणे आहेत, अर्धी वाटी शेंगदाणे मी यामध्ये वापरलेले आहेत, ते आपल्याला छान भाजून घ्यायचे. शेंगदाणे थोडेसे भाजत आले की यामध्ये 15 काजू आणि 15 बदाम मी टाकून घेतलेले आहेत आणि त्याचसोबत शेंगदाण्यासोबत पुन्हाही थोडेसे आपल्याला भाजून घ्यायचे. हे जर तुम्हाला वेगवेगळे सेपरेट भाजायचे असेल तरी पण चालतं, पण शक्यतो असे एकत्र भाजले तरी काहीच हरकत नाही. आता यामध्ये एक चमचाभर खसखस टाकून घ्यायची, मगज बी टाकायचे, मगज बी पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालतं. आणि डेसिकेटेड कोकोनट किंवा तुम्ही घरचं खोबऱ्याचा खीस पण वापरू शकता. हे यावरती थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचं. आता आपण यामध्ये तूप वगैरे काहीही टाकलेलं नाही, अगदी 2च चमचे तूप आपण पहिल्यांदा 1 चमचा आणि आता 1 चमचा मी वापरलेला आहे आणि यावरतीच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. गॅस मात्र अगदी कमी ठेवायचा आहे भाजताना. यामध्ये मी अर्धी वाटी खोबऱ्याचा खीस वापरलेला आहे, तुम्ही तुमच्याप्रमाणे कमी जास्त यातलं जिन्नस करू शकता. आता हे छान भाजून झाले, गॅस आपण बंद करून घेऊया आणि एका ताटामध्ये हे वेगळ्या काढून घ्यायचे. हे सर्व भाजलेले जिन्नस छान थंड करून घ्यायचे. तर आता हे दोन्ही जिन्नस छान थंड झालेले आहेत. तर हे भाजून घेतलेले पोहे मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून मिक्सरवरती आपल्याला छान बारीक काढून घ्यायचे आहेत.
आता मिक्सरवरती काढून घेतलेले पोहे आपण एका ताटात काढून घ्यायचे. रवाळ असे हे पोहे आपल्याला काढून घ्यायचे आहेत, फार बारीक नाही व फार जाड नाही. तर यामध्ये आपल्याला हे भाजून घेतलेले शेंगदाणे, ड्रायफ्रूट्स हे सर्व जिन्नस टाकून पोहेसारखेच आपल्याला जाडसर हे काढून घ्यायचे. तर काढून घेतलेले हे ड्रायफ्रूट्सची पावडर पण आपल्याला ह्या पोहेमध्ये आपल्याला टाकून घ्यायची. यामध्ये आता वेलची पावडर टाकून घ्यायची. आपण यामध्ये गूळ वापरणार आहोत, त्यामुळे थोडंसं जायफळ खिसून टाकायचे. यामध्ये तुम्ही आपली जी कोरडी खारीक असते, सुकी ड्राय खजूर, ती पण तुम्ही वापरू शकता. तुमच्या आवडीनं ड्रायफ्रूट्स वगैरे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे साधारण अर्धा जे छोटासा तुकडा होता आपला जायफळाचा तो यामध्ये खिसून टाकलेला आहे. या सर्वांसाठी मी एक वाटी गूळ वापरते आहे. तुम्ही गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं गोडीनं कमी जास्त पण करू शकता. आता हे आधी हाताने छान खालीच आपण मिक्स करून घ्यायचे. आता हे जे आपण थोडंसं गूळ वगैरे घालून मिक्स करून घेतलेलं आहे, हे पुन्हा एकजीव छान होण्यासाठी मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला हे थोडं थोडं मिश्रण टाकून घ्यायचं आहे.
हे सर्व मिश्रण यामध्ये पुन्हा एकदा टाकून आपल्याला छान बारीक काढून घ्यायचं आहे.
यामध्ये खूप जण पांढरे तीळ पण वापरतात. आता यामध्ये थोडंसं एक छोट्या चमचा भरून तूप टाकून घ्यायचं आहे आणि हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. काढून घेतलेलं मिक्सर ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. याच पद्धतीनं आपण शिल्लक राहिलेलं पण मिश्रण काढून घेऊया. सर्व मिश्रण आपण काढून घेतले ताटात एका. आता हे हाताने थोडंसं आपण मिक्स करून घेऊया. याचे आपण लाडू वळतात का ते पाहूया. व्यवस्थित आपला लाडू हा बनला जातोय, त्यामुळे हवे तसे तुम्ही छोट्या मोठ्या आकारात याचे लाडू तयार करून घ्यायचे. अगदी 3 ते 4 चमचे आपण यामध्ये साजूक तूप वापरलेलं आहे. कमी तुपामध्ये पण तुम्ही हे लाडू अगदी छान तयार करू शकता. जर एखाद्या वेळेस लाडू बनल्या गेला नाही तर थोडंसं तुम्ही यामध्ये तूप ॲड करू शकता. लाडू आपण तयार करून घेतला आहे. एक काजूचा काप घ्यायचा आहे, यावरती लावून घ्यायचा आहे आणि असं दाबून घ्यायचं आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्ही काजू, बदाम किंवा मग चारोळी किंवा मनुके पण यामध्ये वापरू शकता. या पद्धतीनं आपण बाकीचे शिल्लक राहिलेले लाडू तयार करून घेऊया. हवे तसे छोटे मोठे तुम्ही लाडू तयार करू शकता. तयार आहेत आपले कृष्ण जन्माष्टमी विशेष गोविंद लाडू किंवा मग पोह्याचे खुसखुशीत लाडू. अगदी साधी, सोपी आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे.
सर्व लाडू आपण तयार करून घेतलेले आहेत. ज्या वेळेला आपण कृष्णाला नैवेद्य दाखवू त्यावेळेला यावरती असे एक एक तुळशीचे पान ठेवू शकता तुम्ही. मी एक लाडू तुम्हाला तोडून दाखवतीये. अगदी असे खुसखुशीत आणि छान लाडू हे तयार होतात. रेसिपी नक्की करून पहा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.